माजलगाव तालुक्यात अ, सुर्डी या गावातून आलो आहे. माझं प्राथमिक शिक्षण अ, जिल्हा परिषद शाळेत गावातच झाले. त्यानंतर मी अ, दहावीचं शिक्षण गावाच्या बाजूला असलेल्या राजेगाव या ठिकाणी सरस्वती माध्यमिक विद्यालयातून पूर्ण घेतले. त्यानंतर अ, तालुक्याच्या ठिकाणी म्हणजेच माजलगाव येथे मी माझं अ, बारावीचं शिक्षण पूर्ण केलं आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी अ, संभाजीनगर येथे आलो आणि तिथे बी ए पूर्ण केलं. त्यानंतर विवेकानंद कॉलेज येथे मी एम एचं शिक्षण घेतलं. एम ए झाल्यानंतर एम ए डब्ल्यूला ॲडमिशन करून एम ए डब्ल्यू दोन हजार एकोणीसला पूर्ण केलं आणि दोन हजार बावीसपासून मी महाराष्ट्र police दलात पी एस आय या पदावर कार्यरत आहे.
मग पी एस आय असताना इकडे समाज कल्याणमध्ये कसं काय यायचा विचार आहे
अ, सर सर माझं पी एस आयला सिलेक्शन होण्या अगोदर समाज कल्याणचं प्लॅनिंग होतं, परंतु ते वाढत्या वयानुसार आणि मिळालेला जॉब एक काहीतरी आर्थिक सिच्युएशनला डील करण्यासाठी जॉईन केलं पी एस
ओके. वाढत्या वयानुसार म्हणजे?
आय. वय अ, होत गेलं जरा त्यामुळे.
ओके, म्हणजे पी एस आयमध्ये तुम्ही आता सक्षम नाहीत असं तुम्हाला वाटतंय?
नाही, सक्षम नाही असं नाही म्हणत मी सर. म्हणजे ज्यावेळेस मी अ, पात्र झालो पी एस आय पदासाठी, इवन दुसऱ्या पदाला जरी पात्र झालो असतो तरी मी जॉईन केलं असतं असं मला म्हणायचं.
हम्म. ओके. ओके, मग आता पी एस आय सोडण्याचे एक दोन कारण मुख्य काय आहेत दुसरे?
अ, सर एकतर ही पोस्ट क्लास वन आणि गॅजेटेड आहे, अ, म्हणजे फ्रँकली सांगायचं म्हणजे. आणि अ, दुसरी गोष्ट सर, इथं काम करायला जास्त जास्त स्कोप आहे जरा वेलफेअरच्या क्षेत्रामध्ये.
पी एस आय म्हणून सामाजिक काय कार्य करता येत होतं?
अ, सर अवेअरनेस एक सामाजिक म्हणू शकतो आपण, जसं की गुन्ह्यापासून अ, युवकांना प्रवृत्त करणे किंवा मग अवेअरनेसच्या क्षेत्रामध्ये महिलांना किंवा बालकांना, अ, जसं की बालकांना सांगू शकतो आपण good touch bad touch. Generally ते महिलाच काम करतात, पण आपणही समजा ऑफ ड्युटी असताना जिथे जिथे आपला चान्स मिळेल तिथे ते सांगू शकतो. परत अ, ज्या काही अ, अ, म्हणजे कायद्यापासून अ, काहीतरी फटका बसलेल्या महिला असतील किंवा दुसरे घटक असतील त्यांना आपण सांगू शकतो कुठे जायचं, कुठे न्याय मागायचा वगैरे.
महिलांची सुरक्षा करणं हे सामाजिक न्यायाच्या कार्यामध्ये येतं का?
सांगता सर.
बीड जिल्ह्यामध्ये जास्त क्राईम आहे असं म्हणतात का बरं?
सर सध्या चर्चेत आहे, मागचे एक दोन प्रकरण झाले आहेत, जसे की व्हिडिओ वगैरे व्हायरल झाले आहेत मारण्याचे, आणि त्याच्या आधी एक अ, संतोष देशमुख प्रकरणामुळे जास्त बीड चर्चेत आहे.
ओके. ओके. पण मग हे दोन प्रकरणाशिवाय दुसरं काहीच नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही सर, आधी पण क्राईम होता, पण जास्त म्हणजे त्या प्रकरणाला एक वाचा फुटली थोडक्यात.
ओके, पण कारण काय?
कारण सर एक जसं की आपण जनरली बघतो की ज्या ठिकाणी बेरोजगारी किंवा अशिक्षितपणा जास्त आहे, मागासलेपणा आहे, त्या ठिकाणी क्राईम जास्त असतो. आणि दुसरं म्हणजे तात्कालिक कारण म्हणायचं झालं तर सध्या राजकीय वर जास्त असं थोडंसं काय आहे असं म्हणता येईल.
ओके. बीड जिल्ह्यामध्ये झिरो ते सहा वयोगटातील जो सेक्स रेशो आहे तो खूप कमी आहे महाराष्ट्रामध्ये.
येस येस सर.
काय रिझन आहे त्याचं?
सर मागे एक मुंडे फॅमिली म्हणून होती, म्हणजे पती पत्नी होते, डॉक्टर होते. ते एक प्रकरण खूप गाजलं होतं, स्त्री भ्रूण हत्या जास्त व्हायची तिथे.
नाही, पण ते एक घटना झाली मुंडे प्रकरणाची की जे भ्रूणहत्येचं प्रकरण करत होते.
Yes yes
पण माझा प्रश्न आहे की शू झिरो ते सहा म्हटलं हे प्रमाण का कमी आहे, म्हणजे भ्रूणहत्या का होते अशी?
yes sir yes सर, मुलीचा जन्मदर जो आहे तो हुंड्यामुळे म्हणा किंवा सामाजिक दुसरे बंधने आहेत त्यामुळे लोकांचा आधी कल असा होता की स्त्री नकोच आहे, शक्यतो मुलगी नको, नंतर हुंड्या द्यावा लागेल कारण तिला सांभाळावं लागेल. अशा गोष्टीमुळे स्त्री मुलीकडं थोडंसं जन्म घालण्याचा कल पालकांचा कमी होता, अशिक्षितपणा किंवा बाकीच्या मागासलेपणा. आता अवेअरनेस झाला, आता बीडचा बऱ्यापैकी सेक्स रेशो इम्प्रूव्ह झालेला आहे.
ओके सर,
चौथा फॅमिली सर्वे आहे, त्याच्यामध्ये मी वाचलेलं होतं.
आपल्या राज्याच्या सामाजिक विभागाचं नाव काय? पूर्ण नाव असं काय का फक्त सामाजिक न्याय असंच आहे?
सॉरी, आठवत नाही.
ओके, ठीक आहे.
हॅलो. अं, तुमची दहावी दोन हजार सहा साली झाली आणि बारावी
येस मॅम, दोन हजार बाराला.
त्याचं काय कारण होतं साधारण?
ॲक्च्युली मॅम काय झालं होतं, माझे मोठे बंधू आहेत ते आळंदीला शिक्षणासाठी गेले होते महाराज वगैरे होण्यासाठी.
बरं. हां.
तर त्यावेळेस शेती वगैरे करायला घरी कोणी नव्हतं, म्हणजे वडील शेती वगैरे करत नव्हते, ते पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये होते.
बरं.
माझ्याजवळ त्यांची ड्युटी असल्यामुळे घरची शेती करण्याचा माझा प्लॅन होता. म्हणजे एक भाऊ आता बाहेर गेला, दुसऱ्या भावाने शेती करावं.
हम्म.
मग तीन वर्ष मी शेती केली, तीन चार वर्ष. त्यानंतर ते ॲपेंडिक्सच्या कारणामुळं बंधू मोठे परत आले आणि मग नंतर मला असं वाटलं की आता दोघं पण इथं राहणं योग्य नाही, काहीतरी आपण करलं पाहिजे बाहेर.
अच्छा. ओके. ओके. अं, बीडमध्ये सध्या एक प्रकरण गाजतंय ऊसतोडी संदर्भात, त्याच्याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
तर मॅम ते प्रकरण म्हणजे ऐकण्यात आहे पण एक्झॅक्ट माहिती नाही मला त्याची, वाचण्यातच नाही.
ओके. उजडे ऊसतोडीसाठी महिलांचा मिसयूज केला जातोय वगैरे असं काही?
नाही नाही ऐकण्यात आहे माझ्या, पण एक्झॅक्ट नाही माहिती मला त्याची.
ओके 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 ठीक आहे. So you have done B A in economics.
Yes ma'am.
आर्थिक सामाजिक न्यायाबद्दल घटनेतल्या काही तरतुदी आहेत ते सांगता येतील?
आर्थिक सामाजिक डी पी एस पीमध्ये आहे, D P S P
Okay, specific एखादा आर्टिकल वगैरे सांगता येईल?
अडतीस अडतीस आहे, फोर्टी वन आहे,
ओके. ओके. हम्म, ठीक आहे.
पंचेचाळीस एक सॉरी सेहेचाळीस, जे की specific S C S C आणि एस सी कॅटेगरीमध्ये येईल.
अं, अच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इकॉनॉमिक डेमोक्रेसी ह्याच्याबद्दल तुम्हाला काही सांगता येईल? Because university name is Doctor Babasaheb Ambedkar B B I have done economics.
Yes ma'am, yes ma'am, yes. बाबासाहेबांनी जनरली इकॉनॉमिक्समध्ये रिसर्च केलेला आहे, म्हणजे एक्झॅक्ट आठवत नाही मला पी एच डी केली का ते ते प्रॉब्लेम ऑफ रुपीज वगैरे असं असं म्हणजे एज्युकेशन त्यांचं जास्त इकॉनॉमिक्स आणि इतिहास, त्यानंतर पॉलिटिकल सायन्स स्पेसिफिक हे तीन चार विषय घेऊन जास्त झालेलं आहे. आणि जमिनीचं तुकडीकरण असं म्हणजे बऱ्याच इकॉनॉमिक रिफॉर्म त्यांना आणायचे होते, परंतु ते राजकीय काही गोष्टीमुळे ते नाही साध्य करता आले.
एवढंच माहिती सर.
अच्छा, तुमचे छंद काय आहेत?
स्पेसिफिक अशी काही हॉबी नाही माझी, पण जर वेळ मिळाला तर क्रिकेट खेळतो मी असं.
ओके. क्रिकेटमध्ये रिसेंटली I P L कुठल्या संघाला हरवून कोणी जिंकलं होतं माहिती आहे?
रिसेंट I P L आठवत नाही मॅडम, सॉरी.
ओके, ठीक आहे. Yes.
<clears throat> तुम्ही जर उपायुक्त बनला सहकार, तुम्ही प्रशासनाला गतिमान करण्यासाठी कोणते उपाययोजना कराल?
प्रशासन गतिमान करण्यासाठी
हम्म.
सर, प्रशासनाचं मला एक ह्या खात्यामध्ये किंवा दुसऱ्या ज्या ठिकाणी मी आज काही काम पडलं की गेल्यानंतर मला एक अनुभव आला की जे आपले स्टाफ असतात किंवा अधिकारी असतात त्यांना एनकरेज करण्याचं खूप काळाची गरज आहे. मला असं वाटतं की मी असा बराच स्टाफ बघितलेला आहे की ज्यांना म्हणजे काम चुकवणं ह्याच्यामध्ये थोडंसं हे आहे, रस आहे. तर मला असं वाटतं की त्यांना जर आपण एनकरेज केलं की आपण जनतेचं काहीतरी देणं लागतो, आपण हे काम केले पाहिजे. आणि काम करणं म्हणजे असं काही ओझं उचलायचं असं काही डिपार्टमेंटमध्ये काम नसतं, तर आपण सतत काम करणं ह्यात सुद्धा एक वेगळा आनंद आहे. हे त्यांच्यावर बिंबवून किंवा त्या थोडंसं पटवून दिलं तर Yes yes.
त्यांनी उलटं पटवून दिलं तर की आराम करण्यात जास्त आनंद आहे म्हणून. त्यांनी उलटं तुम्हाला पटवून दिलं तर की आराम करण्यात जास्त आनंद आहे, मग?
नाही सर, मी त्यांना हे सा सांगू शकतो की आज जर आरोग्याचे जर प्रश्न बघितले आपण तर असं दिसून येतं सध्या की जे लोक ॲक्टिव्ह आहेत किंवा काहीतरी काम करतायत त्यांचं मेंटल आणि ओव्हरऑल हेल्थ जी आहे ती चांगली राहते. जसं की आपण बघतोय की अटॅक येण्याचं प्रमाण जे आहे, जे लोक कमी ॲक्टिव्ह आहेत त्यांना अटॅक जास्त येतात. उलट जे लोक काहीतरी कामात आहेत त्यांचा दोन्ही फायदा होतो. एक तर शारीरिक हालचाल असल्यामुळे फॅट कमी होतो आणि दुसरं म्हणजे ते मेंटली खूप स्ट्रॉंग असतात काम करणारे.
ओके. या व्यतिरिक्त अजून काही करताय का? हे तुम्ही सांगितलं, अजून काही करताय?
या व्यतिरिक्त सर लोकांना अवेअर अवेअर करू शकतो आपण, जसं आर टी आयच्या मार्फत असेल की तुमचं एखादं काम जर राहत असेल तर तुम्ही आर टी आय मार्फत माहिती करून घेऊ शकता किंवा वरिष्ठांना तुम्ही तशी तक्रार करा की कोणी काम नसेल करत तर.
ओके.
येस,
आ, माहिती मागितल्यावरच दिली पाहिजे की प्रोॲक्टिव्हली उपलब्ध करून दिली पाहिजे?
तेच सर, आधीचा पूर्वार्ध जो आपला झाला त्याच्यामध्ये तो भाग आहे की आपण त्यांना ती माहिती पण दिली पाहिजे किंवा मग त्यांना माहिती मागायची वेळच येऊ नये असं पॉझिटिव्ह आपण त्यांचं काम केलं पाहिजे.
सेवा हमी कायदा काय असतो?
सॉरी सर,
सेवा हमी कायदा
सेवा हमी कायदा सर दोन हजार पंधराला आलेला कायदा आहे तो. आपल्या एका विशिष्ट चौकटीमध्ये त्यांना सांगायचं असतं की इतक्या दिवसात तुमचं या ॲप्लिकेशनचं काम होईल आणि त्या दिवसामध्ये त्यांना काम करून द्यायचं असतं.
police विभागामध्ये आहे लागू?
सॉरी सर, मला आढळलं नाही police विभागामध्ये.
police विभागामध्ये नागरिकांची सनद आहे?
नागरिकांचं
नागरिकांची सनद, सिटीझन चार्टर
सॉरी सर, नाही सांगता
तुमच्या ऑफिसमध्ये आहे की नाही आहे?
नाही नाही.
नाही आहे. ठीक.
Thank you sir, thank you. Have nice.